मराठा आणि मराठा आरक्षण एवढं पेटलंय का सर? एक व्यक्ती माझ्याजवळ आला, म्हणला, सर 2 महिने झालं, 3 महिने झालं तुम्ही मराठा आरक्षण करता, मराठा आरक्षणामुळे सर्व गाव, खेडे, तालुका, जिल्हा सगळा पेटून उठलाय. लहान लहान विद्यार्थ्याला, लहान लहान मुलाला जरी विचारलं ना सर, संघर्ष योद्धा कोण आहे, त्या मुलाच्या तोंडातून हळूच नाव येतच manoj jarange patil, manoj jarange patil. आ sir मला परत प्रश्न करायचा आहे, मग हे एवढं रान पेटलाय का? मराठा समाज पेटलाय का? म्हणलं सांगू बाळा तुला? आ सर सांगा ना, मराठा समाज पेटलाय का? मग चल चल रे बाळा, जा जा, चल माझ्यासोबत जा, चल कुठं जायचंय, चल आंतरवालीला, चल सराटे आंतरवालीला. सर गाडीत पेट्रोल नाही ना सर, गाडीत पेट्रोल नाही. अरे मला चाल मी टाकतो 500 रुपयाचे पेट्रोल. समाज बांधवांना त्याच्या गाडीमध्ये 500 रुपयाचा पेट्रोल टाकला, आंतरवालीमध्ये नेला. ज्या ठिकाणी पाटील उपोषण करतात त्या ठिकाणी गाडी उभा केली. त्या ठिकाणी गाडी उभा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक लहान मुलगा खेळत होता. लहान मुलगा खेळत असताना मी म्हणलं जा जा त्या लहान मुलाला विचार, मराठा समाज पेटलाय का, मराठा समाज पेटलाय का? तो व्यक्ती त्या खेळणाऱ्या लहान मुलास्पर्शी गेला सर. तो व्यक्ती त्या खेळणाऱ्या लहान मुलापाशी गेला आणि लहान मुलाला म्हणला, बाळा इकडे, बाळा, अय बाळा इकडे. खेळणार लहान मुलगा त्या माबापाशी आला सर, त्या भैयापाशी आला, त्या दादापाशी आला आणि म्हणले, सर ह्या लहान मुलाला विचारायचं होय मराठा समाज पेटलाय का? लहानच होता असं, लयच बोटू असं लहानच खेळतच होतं.